jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat मध्ये. मराठा आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईकडील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सोमवारपासून राष्ट्रीय महामार्ग 61 वर वाहनांची तुफान गर्दी उसळली आहे. पाथर्डी शहरातून तसंच नगर जिल्ह्यातून मुंबईकडे निघालेल्या मराठा आंदोलकांची प्रचंड वर्दळ पाहायला मिळते. राष्ट्रीय महामार्ग 61 हा मराठा आंदोलनासाठी महत्त्वाचा मार्ग ठरतोय. भिवंडीपासून सुरू होणारा हा महामार्ग पाथर्डी अहिल्यानगर मार्गे थेट तेलंगणाला जोडतो. त्यामुळे मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही भागांना हा संपर्क साधणारा रस्ता आहे. राहुरी तालुक्यातील टाकळी मिया येथील माजी सरपंच आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मोरे यांच्यावर शेतकरी सेनेच्या प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली आहे. शिर्डी हैदराबाद राज्य महामार्गावर सीतारामगड इथं सीताराम बाबा यांच्या 11व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त श्री चतुर्भुज विष्णुमूर्ती, श्री सद्गुरू श्रीराम बाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि सुवर्ण कलश वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह पार पडला. मठाधिपती महालिंग महाराज नगरे यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता झाली आहे. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असल्याबद्दल राहाता येथील प्रीती सुधाजी शैक्षणिक संकुलाचे प्राचार्य ज्ञानेश डांगे यांना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन राष्ट्रीय उत्कृष्ट प्राचार्य तर संचालिका पूनम डांगे यांना डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन राष्ट्रीय उत्कृष्ट संचालक म्हणून नुकतंच हैदराबाद इथं सन्मानित करण्यात आलंय. जिल्ह्यातील नगर, पारनेर आणि श्रीगोंदा तालुक्यातील संपर्क फाउंडेशन तर्फे संपर्क स्मार्ट शाळा अभियान राबवण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील 653 प्राथमिक शाळांना संपर्क स्मार्ट शाळा किटचं मोफत वितरण करण्यात आलंय. यासोबतच शिक्षकांना निपुण भारत कार्यक्रमाविषयी एक दिवसीय प्रशिक्षण देऊन कार्यक्रमाची शैक्षणिक परिणामकारकता अधिक बळकट करण्यात आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. पाहूया पुढील Batamya.
भक्तिमय आणि मोठ्या जल्लोषात लाडक्या गणरायाचं आगमन झालंय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. रिमझिम पावसाच्या शिडकाव्यानं तरुणाईचा आनंद द्विगुणित झालाय. शेगुड आणि म्हाळगी इथं एक गाव एक गणपती संकल्पना राबवण्यात आली आहे. तालुक्यात एकूण 76 गणेश मंडळांनी परवानगी घेतल्याची माहिती पोलीस प्रशासनानं दिली आहे. अहिल्यानगर शहरात ठिकठिकाणी रंगलेल्या मिरवणुका, ढोल ताशांचा गजर, फुले गुलालाची उधळण, कुठे डीजेचा दणदणाट आणि मोरया मोरयाचा जयघोष अशा उत्साह आणि जल्लोषपूर्ण वातावरणात आबालवृद्धांच्या लाडक्या गणरायाचं बुधवारी आगमन झालंय. श्रींच्या प्रतिष्ठापनेचा मुहूर्त सकाळी 11:25 ते दुपारी 1:54 पर्यंत होता. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत शहरात प्रतिष्ठापना सोहळे रंगले होते. गणरायांच्या आगमनानिमित्त सोमवारी सकाळपासूनच घराघरांत तसंच बाजारपेठेत मोठी लगबग दिसत होती. संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्यास शासन हमीवर मुदत कर्ज देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. केदारेश्वर साखर कारखान्याला स्थापनेपासून संघर्ष करावा लागला. कारखान्याचे अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी ॲडव्होकेट प्रताप ढाकणे मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात व दिल्लीत तळ ठोकून बसले होते. अखेर मंत्रिमंडळानं केदारेश्वर कारखान्याला मदत करण्याचा निर्णय घेतलाय. हंडाळवाडी येथील वन विभागाचा परिसर सध्या हिरवाईनं नटला असून निसर्गप्रेमींची पावलं आपोआप वनदेवाकडे वळत आहेत. पर्यटन विकास निधीतून या भागात अनेक विकास कामं मार्गी लागल्यानं वन सफरीचा आनंद मिळतोय. सुमारे 107 हेक्टरवर हिरवाईनं नटलेला डोंगर, दरी, खळखळणारा झरा यांसोबत हरिण, काळविटांचे बागडणारे कळप निसर्गप्रेमींसाठी वनदेव हंडाळवाडी पर्वणी ठरतेय. मराठा आरक्षणासाठी ही आरपारची लढाई आहे. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईहून परतणार नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी आमच्यासोबत मुंबईला चला, जे मागे राहतील त्यांनी मागची धुरा सांभाळा. शेवगावकरांच्या अभूतपूर्व प्रतिसादामुळे आपण अर्धी लढाई जिंकली आहे. लेकरा बाळांच्या कल्याणासाठी अशीच एकजूट दाखवा, असं आवाहन मराठा आरक्षणासाठी मुंबईस निघालेले मनोज जरांगे यांनी केली आहे. या बातमीसोबत जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.